नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना, माझ्या गोड सबस्क्रायबर्सला, भाविक भक्तांना गणेश जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. आज आपण बनवतोय गणपती बाप्पांचे सर्वात जास्त आवडते उकडीचे मोदक. मोदक बनवताना भरपूर जणांच्या या पाकळ्या व्यवस्थित जुळून येत नाही, फाटतात, तर त्यांच्याकरिता मी आज चक्क एकवीस पाकळ्यांचा हा उकडीचा मोदक बनवून दाखवणार आहे. त्याकरिता पिठी कशी बनवायची, उकड कशी काढायची, सारण कसं बनवायचं असं एकूण एक टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर मग लगेच या सर्वांच्या आवडत्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर आपण सारण बनवून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराचं नारळ फोडून व्यवस्थित सोलून घेतलंय, त्याची काळी पाट देखील काढून टाकली आहे. आता या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेऊयात, कारण हे मला खोवायचं नसून मिक्सरला दळून घ्यायचंय. तुम्ही ओलं नारळ खोवून घेतलं तरी देखील चालणार आहे. नारळ व्यवस्थित कापून झालंय, लगेचच हे संपूर्ण काप मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि अजिबात पाणी न टाकता मिक्सरला छान असं दळून घेऊयात. आता लगेचच मी गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूयात एक चमचा साजूक तूप. मी या ठिकाणी सुगंधित पिठी वापरते, त्यामुळे तूप कमी वापरते. तुम्ही रेग्युलर पिठी वापरत असाल तर मात्र तूप थोडं जास्त वापरा. यामध्ये टाकूयात एक चमचा खसखस. खसखस छान अशी फुलली गेली की लगेचच हा नारळाचा चव टाकायचा आहे. तर हा मी या मेजरिंग कपने मोजून घेतला, दोन कप भरला आहे. तुमच्याकडे जर असा मेजरिंग कप नसेल, घरातील कोणतीही एकच वाटी सेट करा आणि त्या वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घ्या. ज्या वाटीने तुम्ही हा खोवलेला नारळ मोजून घेतला असेल त्याच वाटीने गूळ देखील मोजून घ्यायचा. ओला नारळ अगदी हलकासा थोडा वेळ परतवून घेऊयात. एक साधारणतः तीन एक मिनिटानंतर यातील थोडासा ओलसरपणा कमी झाल्यासारखा वाटला की लगेच यामध्ये टाकायचा आहे गूळ. अशी पद्धत वापरल्यामुळे गुळाला जास्त पाणी सुटत नाही आणि आपल्याला हे सारण जास्त वेळ परतवण्याची गरज पडत नाही. गूळ आता व्यवस्थित वितळून नंतर परतवून घेऊयात, जोपर्यंत यातील पूर्णतः ओलसरपणा नाहीसा होत नाही तोपर्यंत. पण लक्षात घ्या, सारण आपल्याला जास्तही वेळ परतवायचं नसतं. जर अति जास्त वेळ परतवलं तर मात्र सारण हे चिकट बनतं, मोकळं सुटसुटीत तयार होत नाही. त्यामुळे संपूर्ण गूळ वितळल्यानंतर साधारणतः फक्त पाच ते सहा मिनिटांकरिता हे परतवून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटांनंतर बघा, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाहीये. यावेळेला समजायचंय आपलं सारण व्यवस्थित तयार झालंय. गॅसवरून कढई खाली उतरवून घेऊयात आणि हे सारण थंड करून घेऊयात.
सारण थंड होतंय तोपर्यंत आपण उकड काढून घेऊ. त्याकरिता मी अर्धा कप पाणी घेतलं. वाटीने जरी तुम्ही मेजर करत असाल तर अर्धा वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घ्यायचंय. गाईचं किंवा म्हशीचं असं कोणतंही दूध तुम्ही वापरू शकता. जर दूध वापरायचं नसेल पूर्णतः पाणी किंवा पूर्णतः दूध असं काहीही वापरू शकता. दुधामुळे पिठीला रंग छान येतो आणि मौसूदपणाही येतो. अगदी चिमूटभर मीठ टाकलं, यामुळे आवरणाला टेस्ट आणखी जास्त छान येईल. सोबतच पुन्हा एकदा अर्धा चमचा तूप टाकायचं, यामुळे आवरणाला छान अशी चमक येईल किंवा मग उकडीला मौसूदपणा येईल. व्यवस्थित वितळून घेऊयात. आणि आता या मिश्रणाला हलकीशी उकळी फुटायला लागली की लगेच आपल्याला यामध्ये तांदळाची पिठी टाकायची आहे. तर अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी असं मिळून एक कप आपण मिश्रण वापरलेलं होतं, त्याकरिता एकच कप हलक्या हाताने भरून घेतलेली एकदम बारीक तांदळाची पिठी वापरायची आहे. बऱ्याचदा मार्केटमध्ये ही तांदळाची पिठी देखील मिळते, ती देखील तुम्ही वापरू शकता. पण जर तुम्हाला घरीच ही सुगंधित तांदळाची उकड किंवा पिठी बनवायची असेल तर मला कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला ही पिठी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी नक्की शेअर करेल. आता ही तांदळाची पिठी टाकली की लगेच भराभर हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. आपलं पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालंय. चमच्याला लागलेली उकड देखील व्यवस्थित काढून घेऊयात आणि लगेचच ही उकड हवाबंद झाकणाने झाकून ठेवूयात. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून अर्धा मिनिटाकरिता वाफ काढून घ्यायची. तर बघा अर्धा मिनिट म्हणजेच तीस सेकंदानंतर आता आपण गॅस बंद करूयात आणि अजिबात झाकण न उघडता दहा मिनिटांकरिता वाफ दाबून ठेवूयात. यामुळे उकड छान अशी व्यवस्थित शिजली जाईल. दहा मिनिटे झाले आहेत. आता आपण उकड मळून घेणार आहोत. त्याकरिता ही उकड एका ताटामध्ये काढून घेते. ही अजूनही हलकीशी गरम आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट हाताने न मळता जरा वेळाकरिता अशा पद्धतीच्या मॅशरने हे मळून घेऊयात. तुमच्याकडे जर हे पावभाजीचं मॅशर नसेल तर घरातील एखादा कोणताही तांब्या, ग्लास असतोच, त्याने देखील हे व्यवस्थित मळून घेऊ शकता, ज्यामुळे हातांना अजिबात चटका बसणार नाही आणि गरम उकड आहे तेच व्यवस्थित हे मळलं देखील जाईल. तर बघा काही वेळानंतर आपली उकड हलकीशी कोमट झाली आहे. आता ही मी हाताने व्यवस्थित छान अशी मळून घेते. जेवढी तुम्ही ही उकड जोर लावून मळाल ना तेवढा यामध्ये चिकटपणा येतो आणि यामुळे आपले मोदक जास्त चविष्ट तयार होतात. चविष्ट म्हणजे काय, तर यामध्ये आपण जी पारी बनवतो ना ती व्यवस्थित मौसूद तयार होते, ज्यामुळे आपल्याला पारी बनवताना किंवा मग कळ्या पाडत असताना ती अजिबात फाटत नाही, व्यवस्थित एकसारख्या कळ्या पाडल्या जातात. तर बघा तुम्हाला जर या वेळेला जर ही उकड हातांना चिकटत असेल तर मात्र तुम्ही हाताला थोडंसं ओलं पाणी लावून घ्या आणि त्याने हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्या. हाताला पीठ अजिबात चिकटणार नाही आणि ते व्यवस्थित मळलं देखील जाईल.
तर बघा, बराच वेळानंतर आपली उकड व्यवस्थित अशी मळून झाली आहे. यामध्ये बघा छान असा चिकटपणा आलाय, मौसूदपणा आलेला आहे. कारण ही उकड बनवण्याकरिता जी पिठी मी वापरली होती ती तीन ते चार प्रकारचे तांदूळ वापरून बनवलेली होती. त्यामध्ये काही विशेष पदार्थ देखील वापरले आहेत, ज्यामुळे माझी ही उकड अगदी परफेक्ट तयार झाली आहे. आता उकड व्यवस्थित शिजली गेली आहे की नाही, मळली गेली आहे की नाही हे चेक करण्याकरिता अगदी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तो हातांवर अशा पद्धतीने दाबून बघायचा, याची पारी बनवून बघायची. याला अजिबात क्रॅक्स जात नसेल किंवा पीठ हाताला चिकटत नसेल तर समजून घ्यायचं आपली उकड अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. आता लगेच आपण मोदक बनवायला घेऊयात. त्याकरिता एका वाटीमध्ये थोडंसं साजूक तूप घेतलंय. तुपाऐवजी पाणी देखील घेऊ शकता किंवा कोरडी पिठी देखील वापरू शकता. छोटासा मध्यम आकाराच्या लिंबा एवढा पिठाचा गोळा घेतलाय. आता हा हातांवर थोडासा गोलाकार करून घेते. नंतर थोडासा पसरट आकार देऊन आता याची आपण खोलगट वाटी बनवून घेऊयात. खोलगट वाटी बनवण्याकरिता दोनही हातांची मदत घ्यायची. ही पारी मध्यभागी थोडीशी जाड ठेवून हिच्या ज्या कडा आहेत ना त्या जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या पातळ करून घ्यायच्या. जेवढ्या पातळ या कडा असतील तेवढ्या आपल्या कळ्या एकसारख्या किंवा व्यवस्थित तयार होतात. कळ्या बनवत असताना बघा आपण फक्त या तीन बोटांचा वापर करणार आहोत. अंगठ्याजवळचं बोट आतल्या साईडने ठेवायचं आणि अंगठा आणि मधलं बोट बाहेरच्या साईडने ठेवायचं. अंगठ्याजवळच्या बोटाने पीठ थोडंसं बाहेर लोटायचं तर अंगठ्याने आणि मधल्या बोटाने ते चिमटीत पकडायचं. आपली छान अशी कळी तयार होते. ही कळी आपल्याला जास्त खालपासून वरपर्यंत दाबत आणायची आहे. त्यामुळे आपण ज्या वेळेला मोदक तयार करतो ना त्यावेळेला तो जास्त सुबक दिसतो. तुम्हाला जर हा मोदक माझ्यासारखा एकवीस पाकळ्यांचा बनवायचा असेल तर तुम्हाला ही वाटी थोडीशी मोठ्या आकाराची बनवून घ्यावी लागेल. त्यावेळेला एकवीस पाकळ्या या तयार होतील. जर तुम्हाला छोटेसे मोदक बनवायचे असेल तर छोटी खोलगट वाटी बनवून घेतली तरी देखील चालेल. तर बघा आपल्या या ठिकाणी एकवीस पाकळ्या या तयार करून घेतलेल्या आहेत. या पाकळ्या बनवत असताना आपला मोदक कुठेही फाटलेला नाहीये, यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपली उकड किती परफेक्ट तयार झाली होती. तर बघा जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या जवळजवळ मी या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे हा मोदक आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता मोदक माझा थोडासा मोठ्या आकाराचा आहे, एकवीस पाकळ्यांचा आहे, त्यामुळे मी यामध्ये दोन ते तीन चमचे सारण भरते. सारण थोडंसं जास्त भरलं की मोदक छान असा गुबगुबीत दिसतो, दिसायला जास्त छान दिसतो आणि चवीला देखील तेवढाच भन्नाट लागतो. सारण भरून झालं, हाताने हलकंसं दाबून भरायचं आणि आता या कळ्या आपण जेवढ्या शक्य आहे तेवढ्या एकत्र आणून घेऊयात. कळ्या एकत्र अस-, आणत असताना या कळ्या एकाच साईडने संपूर्ण दुमडल्या जायला हव्यात, याची मात्र काळजी घ्यायची.
कळ्या एकत्र आणत असताना आपले दोनही हात एकमेकांच्या विरुद्ध दिशेने फिरवत चालायचे, अँटी क्लॉकवाईज. यामुळे काय होतं, कळ्या व्यवस्थित एकसारख्या दिशेने फिरतात आणि मोदक लवकर बंद व्हायला तयार होतो. म्हणजेच या कळ्या लवकरच एकत्र जुळून येतात. ज्या वेळेला संपूर्ण कळ्या एकत्र येतात त्यावेळेला थोडंसं टोक असं वरती येतं, ते आपण काढून टाकायचं. तर बघा किती सुबक अट्रॅक्टिव्ह आपला एकवीस पाकळ्यांचा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. खूपच मस्त दिसतोय. गणपती बाप्पांना तर आवडणारच आहे, पण तुम्हाला सुद्धा आवडला का कमेंट्स करून नक्की कळवा. आता हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, त्याकरिता मी या ठिकाणी एका चाळणीमध्ये हळदीचे पानं ठेवून घेतलेली आहेत, त्यावर हे मोदक ठेवते. तुमच्याकडे जर हळदीचे पानं नसतील तर तुम्ही चाळणीला थोडंसं तूप लावून त्यावर हे मोदक ठेवू शकता. ते सुद्धा करायचं नसेल तर सुती रुमाल अंथरून त्यावर देखील मोदक ठेवू शकता. म्हणजे मग आपले मोदक उकडल्यानंतर चाळणीला चिकटणार नाहीत. तर बघा सेम पद्धतीने आणखी एक मोदक मी बनवून घेतलाय, अगदी सहजरित्या तयार झालाय. जवळजवळ कळ्या घेतलेल्या असल्यामुळे तो आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतोय. खालपासून या कळ्या पाडलेल्या असल्यामुळे दिसायला छान दिसतोय. हा मोदक जास्त पसरट झाला तर अशा पद्धतीने हातावर गोल गोल फिरवून घ्यायचा, यामुळे मोदकाला सुबक आकार देखील येतो. मागील वर्षी मी तुमच्यासोबत अकरा पाकळ्यांचा मोदक शेअर केला होता, तर ती रेसिपी जर तुम्ही बघितलेली नसेल तर चॅनलवर जाऊन अवश्य बघा. त्यामध्ये देखील मी भरपूर साऱ्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदाच जरी मोदक बनवत असाल तरी देखील पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट हे मोदक तयार होतील. तर बघा घेतलेल्या प्रमाणामध्ये, घेतलेल्या साहित्यांमध्ये आपले परफेक्ट असे अकरा मोदक तयार झाले आहेत. अजिबात सारण किंवा मग उकड शिल्लक राहिलेलं नाहीये, अगदी परफेक्ट असे हे मोदक तयार होतात. जास्त मोदक बनवायचे असतील तर जास्त पीठ घ्यावं लागेल. तयार झालेले मोदक लगेचच उकडून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. पाणी गरम झालंय, आता त्यावर ही चाळणी ठेवूयात आणि वरच्या साईडने देखील हळदीचं पान ठेवूयात, म्हणजे वरून देखील हे व्यवस्थित दबले जातील, वाफ व्यवस्थित दबली जाईल आणि आपले मोदक एकसारखे उकडले जातील. त्याचसोबत याला छान असा हळदीचा सुगंध देखील लागेल. आता यावर एक झाकण ठेवूयात आणि मध्यम गॅसवर सात ते आठ मिनिटे वाफ काढून घेऊयात. साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघते, आपल्या पानांचा सुद्धा रंग बदललेला आहे. या मोदकांना थोडासा हात लावून बघायचा, हाताला अजिबात पीठ चिकटलं नाही तर समजायचे आपले मोदक व्यवस्थित असे उकडले गेले आहेत. हे मोदक उकडल्यानंतर थोडेसे फुलतात, आणि यावर छान अशी वेगळ्या प्रकारची शाईन येते. यावरून सुद्धा आपण हे मोदक उकडले गेले आहे की नाही हे व्यवस्थित ओळखू शकतो. तयार झालेले मोदक मस्त असे व्यवस्थित एखाद्या छान हिरव्यागार पानामध्ये किंवा पितळाच्या ताटामध्ये सजवून घेऊयात आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करूयात. मोदक बनवायला तशी मेहनत भरपूर आहे, पण खायला अजिबात मेहनत लागत नाही. पाचच मिनिटांमध्ये संपूर्ण मोदक फस्त होतात. मोदक खाण्याकरिता देखील एक वेगळी पद्धत आहे, ती म्हणजे अशा पद्धतीने मोदक मधोमध फोडायचा, त्यामध्ये साजूक तूप टाकायचं आणि गट्टम करायचं, म्हणजेच खाऊन घ्यायचा. आपला हा तयार झालेला मोदक बघा ना, काय सुरेख दिसतोय. मला तर हा फोडावाच वाटत नाहीये, पण तरी खायचा म्हटल्यावर फोडावं तर लागणारच आहे. फोडताना तुमच्या लक्षात आलं असेल, हा अजिबात चिवट झालेला नाहीये किंवा वातड तयार झालेला नाहीये. अगदी पटकन फुटला, मऊसूद दिसतोय. यावरून आता मस्त असं साजूक तूप टाकते. पण तुम्ही मात्र हे मोदक पहिले गणपती बाप्पांना दाखवा, कारण माझ्या घरी अजून काय गणपती बाप्पा आलेले नाहीये. तुमच्यासोबत रेसिपी शेअर करण्यासाठी बनवले होते म्हणून मी लगेच खाणार आहे, पण तुम्ही मात्र लगेचच जाऊ नका. पहिले चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आजची ही रेसिपी ट्राय केल्यानंतर त्याचे फोटो तुम्ही मला इंस्टाग्राम पेज, फेसबुक पेज किंवा मग व्हॉट्सॲप ग्रुपला देखील शेअर करू शकता. पुन्हा भेटूयात. Bye bye.